ज्या गाण्यातनं काहीतरी शिकवण आहे ते गाणं मी सादर करतो. हे आयुष्य आहे ना नश्वर आहे मेजर दादा. हे आयुष्य आहे ना, जन्माला जो येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे, पण तरी बी ह्या आयुष्यात आल्यावर माणूस अहंकारी होतो की हे माझं ते माझं, म्हणजे या मोहमायेच्या जाळ्यात तो फसतो. पण शेवटी काही माणूस काहीच घेऊन जात नाही, मग सगळं इथं ठेवायचं. हे देवाने केलेली सगळी मोहमाया आहे. पण एवढ्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये जर आपण भगवंताला भजलं, भगवंताला पूजलं, तर आपल्या आयुष्याचं कल्याण सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगायचंय, जीवन हे सार मोहमायेच, हे सोनं नाणं बंगला गाडी गणगोत हे सगळं देवाने आपल्याला गुंतून ठेवलंय आयुष्य जगण्यासाठी. हे संसार पण सगळं इथंच राहणार आहे, कोणी काय घेऊन जाणार नाही. पण भगवंताच्या नामस्मरणात जो राहील त्याच्या आयुष्याचं कल्याण राहणार आणि तो शेवटपर्यंत त्याचं चांगलं राहणार. म्हणून सांगतो, जीवन हे सार मोहमायेच, जीवन हे सार मोहमायेच, पण आमचं खरं सुख माझं फक्त नाथा तूच, खरं सुख माझं फक्त नाथा तूच, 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 नाथा तूच. खरं आहे का नाही? आयुष्यात आपण जिथं अडकतो फसतो तिथं भगवंतच उभा राहतो. म्हणून सांगतो, हे जीवन हे सार मोहमायेच, जीवन हे सार मोहमायेच. आणि आज या कानिफनाथांना एवढंच सांगणं आहे की खरं सुख माझं फक्त नाथा तूच, खरं सुख माझं फक्त नाथा तूच, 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 नाथा तूच.
बघा, हा हे गाणं थोडस स्लो आहे, पण तरी पण या गाण्यात शिकवण लय मोठे. या गाण्याचा कंटाळा करू नका, कारण हे गाणं मी स्वतः लिहिलंय बरं, म्हणजे अनुभव लिहिलाय. काय लिहिलंय? अव भक्ती तुझी करून मिळाला सारं काही, या पामराला कमी कसली नाही. हे भक्ती तुझी करून मिळाला सारं काही, या पामराला कमी कसली नाही. हा, आणि बघा, गणगोत सार काय रे कामाच, हे गणगोत सार काय रे कामाच. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ असते ना, तो कोणी आपल्या सोबत उभा राहत नाही, फक्त भगवंतच असतो. म्हणून सांगतो, हे गणगोत सार काय रे कामाच, पण खरं सुख माझ फक्त नाता तुझ, खरं सुख माझ फक्त नाता तुझ, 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 नाता तुझ. आणि बघा, हा जो देह आहे ना, याचं काय होणार आहे? या देहाचं. हा मातीचा देह सारा या मातीचा जाणार, हा मातीचा देह सारा या मातीचा जाणार, तरी या जीवनी करती गर्व अहंकार. जर आपलं याचं इथं काहीच नाहीये, जर या जीवनात, या ज्या जीवनात आपण सोबत काहीच नाही नेणार आहे, तर मग गर्व करायचा तरी कसला? एवढं सगळं असून तरी गर्व करायचं काय? आपण काय नेणार आहे वर? नाही नेऊ शकत. मग तरी कळत का नाही लोकांना की हा मातीचा देह सारा मातीचा जाणार, या जीवनी करती गर्व अहंकार, म्हणून सांगतो या मोहमायेत अडकण्यापेक्षा नको सोन नाना वेड आदेश नामाच, नको सोन नाना वेड आदेश नामाच. निरंजन. पण खरं सुख माझ फक्त नाथा तूच, खरं सुख माझ फक्त नाथा तूच, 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 नाथा तूच. बघा, या आल्या जीवनामध्ये ना प्रत्येकाशी चांगलं राहायचं, हसून खेळून आनंदी राहायचं. अरे कर्म करा चांगले तो नाथाचा पाहणार, अरे कर्म करा चांगले तो नाथाचा पाहणार. जरी हे दुनिया बघत नसले ना तरी देवाला सारं दिसतंय. मग आपण आपलं काम चांगलंच करायचं. जग नाही बघू द्यावं पण देवाला दिसतंय ना, कारण फळ तोच देणार आहे. कर्म करा चांगले तो नाथाचा पाहणार, कारण देणारा तोच आणि तोच घेणार. देणारा तोच आणि तोच घेणार, देणारा तोच आणि तोच घेणार. भगवंतच देणार आहे आणि तोच घेणार आहे. म्हणून सांगतो, या आकाशाने नाथा चरणी केला या देहाच अर्पण, आकाशाने नाथा चरणी केला या देहाच. खरं सुख माझ फक्त नाथा तूच, खरं सुख माझ फक्त नाथा तूच, नाथा तूच, नाथा तूच, नाथा तूच, नाथा तूच, नाथा तूच, नाथा तूच.
खरं सुख माझं फक्त नाथ तूच. ओम नमो आदेश. एकदा जोरदार टाळ्या होत्या. आता शेवटचे गाणे होणार आहेत नॉन स्टॉप, त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम. हा बंगाली. आणि एक आपल्या गहिनीनाथांचं मी एक गाणं केलं होतं, निजर्नेश्वर लाईट यांनी या गाण्याचे निर्माते, एकदा त्यांच्याही साठी जोरदार टाळ्या होत्या. त्याचा मुकडा गातो फक्त भाऊ. पहा गोरक्षनाथाची अद्भुत लीला. जसं गुरु गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना दीक्षा दिली तसे आज धर्मनाथालाही दिली, म्हणून सांगायचंय पहा गोरक्षनाथाची अद्भुत लीला, मातीच्या पुतळ्यातून गहिनीनाथाला जन्म दिला, पुतळ्यातून गहिनीनाथाला जन्म दिला. गोरक्षनाथाची अद्भुत लीला, गोरक्षनाथाची अद्भुत लीला, मातीच्या पुतळ्यातून गहिनीनाथाला जन्म दिला, पुतळ्यातून गहिनीनाथाला जन्म दिला. हा, एकदा निजर्वेशन लाईट यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आता मी तुमच्या देऊन गाणार आहे गाणं, तिकडे खाली येऊन. चला सगळ्यांनी म्हणायचंय ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे. हा, अच्छा ओम नमो आदेश नसतं. ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, बोला आदिनाथ दत्तात्रय मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ जालिंदरनाथ गाणिपनाथ गहिनीनाथ चरपटीनाथ भरतरीनाथ नागनाथ रेवणनाथ चौरंगीनाथ 84 सिद्ध, बोला ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, ओम नमो आदे, बोला ओम नमो आदे, ओम नमो आदे बोला, ओम नमो आदे. हा हा, कोणी हलू नका, मी येतोय खाली. सर अव दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात. चला चला, त्यांची भाषा लईच निराळी, त्यांची भाषा लईच निराळी. या ठिकाणी आपला कार्यक्रम बघण्यासाठी कोंडगावरून माझे भाऊ रेकॉर्डिस्ट, गीतकार, संगीतकार राहुलजी जाधव आले, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाले पाहिजे. तसेच आमचे बिडवे, आपल्या संगमनेरचे उत्कृष्ट असे सिंगर बिडवे महाराज, त्यांचं इथे आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत. चला, अव दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात. एकदा साऊंडवाल्यासाठी जोरदार टाळ्या झाले पाहिजे. साऊंडवाल्या दादासाठी खूप सुंदर साऊंड भाऊंनी लावला. त्यांची भाषा लईच निराळी, हो त्यांची भाषा लईच निराळी. कोणती? अरे बंगाली बंगाली रे भावा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे भावा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे भावा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे भावा बोलतो बंगाली. हा बघा, 2 मिनिटं थोडं मागवा, थोडं मागवा. आता मी खाली आलो, या आईला कळालंय कशाला आलोय, त्यांना कळालंय कशाला आलोय, कारण तिथं कोणीच आलं नाही म्हणून मीच खाली आलोय. अव दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात. हा, दादांना लईच आनंद झाला. नाचू आपण, थांबा जरा. त्याची भाषा लईच निराळी, हो त्याची भाषा लईच निराळी. आता कसे आले बरं सगळे? कोणती? अरे बंगाली बंगाली रे भावा बोलतो बंगाली, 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 बंगाली बंगाली रे भावा बोलतो बंगाली. हा, सगळ्यांनी जागेवरच, हा जागेवरच, तुम्ही पण जागेवर टाळ्या वाजवायचं, गाणं नाही म्हणता आलं तरी. या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्ती भाव. हे गाणं झाल्यानंतर भोजन होणार आहे. या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्ती भाव. आव हे गाणं झाल्यावर भोजन होणार आहे, तवरच भोजनाला लागले. या मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे सावरगाव.
कडी वाजवीत चिमट्याची, कलम चढवीत मानाची, त्याच्या कृपेची आहे सवाली, त्याच्या कृपेची आहे सवाली. अरे बंगाली बंगाली रे भाव बोलतो बंगाली, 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 हे बंगाली बंगाली रे भाव बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे भाव बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे भाव बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे भाव बोलतो बंगाली.
हा, 2 मिनिटं मला पण जागा करा, मला बी बसू द्या. लय धूळ झाली. चला इकडं आम्ही आमचा इकडं आनंद घेतो.